महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
नागरिकांच्या आरोग्याचे खेळ उरण रेल्वे प्रशासनाच्या अधिकारी यांनी मांडला आहे. गेली काही महिने उरण रेल्वे स्थानकाच्या शौचालयाचे साफसफाई न झाल्याने शौचालयात घाणीचे साम्राज्य झाले आहे. तसेच ठिकठिकाणी गुटखा खाऊन थुंकले गेले आहे. साफसफाई न झाल्याने शौचालयात भयंकर दुर्गंधी पसरली आहे. साफसफाई न होण्याचे मूळ कारण म्हणजे ठेकेदार अंतर्गत असलेल्या सफाई कामगारांचे पगार न झाल्याने सफाई कामगार काही महिन्यांपासून कामावर येत नाही. याबाबत नागरिकांची होणारी गैरसोय आणि आरोग्य लक्षात घेऊन रेल्वे स्थानकात कायमस्वरूपी सफाई कामगार भरावी, जेणेकरून कामगारांना वेळेवर पगार व नागरिकांच्या आरोग्याला धोका होणार नाही. उरण रेल्वेसमोरील उरण पनवेल रस्ता हा वर्दळीचा आहे. ह्या ठिकाणी अनेक जीवघेणे अपघात झाले. याच रस्त्याच्या साईडला रेल्वे कंपाऊंडच्या बाहेर रेल्वे प्रवाशांसाठी रिक्षा स्थानक आहे. नेरूळ बेलापूरवरून रेल्वे उरणमध्ये दाखल होताच बाहेर निघालेल्या रेल्वे प्रवाशांची दुचाकी व रिक्षा पकडण्यासाठी गर्दी भर रस्त्यात होत असून धोका निर्माण होत आहे. पावसाळा असल्याने रेल्वे कंपाऊंडच्या बाहेर रस्त्यावर असलेल्या रिक्षा स्थानकाच्या ठिकाणी खड्ड्यांमध्ये पाणी साठत आहे व चिखल झाले आहे. यामुळे रेल्वे प्रवाशांची गैरसोय व धोका निर्माण झाला आहे. रेल्वे प्रशासनाने गांभीर्याने विचार करून रेल्वे प्रवाशांसाठी रेल्वे कंपाऊंडचा अंतर्गत रिक्षा स्टँड उपलब्ध करून मिळावा. यामुळे रेल्वे प्रवासी नागरिकांची गैरसोय व अपघात होणार नाही. उरण तालुका मराठी पत्रकार संघाचे सदस्य विरेश मोडखरकर यांना रायगड जिल्हा वृत्तपत्र लेखक संघातर्फे पत्रभूषण पुरस्कार मिळाल्याबाबत आणि अजित पाटील यांनी वयाच्या 51व्या वर्षी BA पदवी संपादन केल्याबद्दल त्यांना ज्येष्ठ पत्रकार संजय गायकवाड व पत्रकार संघाचे अध्यक्ष घनश्याम कडू यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी विहंग कडू, दक्ष ठाकूर व अजित पाटील यांच्या चिरंजीव या गुणवंत विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमास पत्रकार दिलीप कडू, पूजा चव्हाण, प्रवीण कोळापटे, राऊ म्हात्रे, पंकज ठाकूर, सुयोग गायकवाड व विद्यार्थ्यांचे पालक उपस्थित होते. लाड व पागे समितीच्या शिफारसीप्रमाणे होणारी वारस भरती करण्याच्या प्रक्रियेवरील स्थगिती औरंगाबाद खंडपीठाने उठवली. या निर्णयामुळे गरीब कर्मचाऱ्यांचे वारसांना लाभ होणार आहे. यासाठी विशेष मेहनत शासनाने नेमलेले सिनियर काउन्सिल ॲडव्होकेट सकपाळ आणि सरकारी वकील गिरासे तसेच सतत पाठपुरावा करणारे म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे सरचिटणीस अनिल जाधव, कार्याध्यक्ष संतोष पवार आणि दत्तगुरू म्हात्रे यांचा उरण नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांनी सत्कार केला. लायन्स क्लब ऑफ द्रोणागिरी आणि लिओ क्लब ऑफ द्रोणागिरीचा पदग्रहण सोहळा दिनांक 26 जून 2024 रोजी पांडुरंग चांगू पाटील स्कूल, चारफाटा येथे संपन्न झाला. त्यावेळी अध्यक्ष सागर चौकर, उपाध्यक्ष भूमिका सिंग, सेक्रेटरी मोनिका चौकर व खजिनदार ॲडव्होकेट दीपाली गुरव व तसेच लिओतर्फे लिओ अध्यक्ष चेतन भोईर, उपाध्यक्ष सेजल ब्राह्मणे, सेक्रेटरी विनीत कासकर व खजिनदार आरती सुरवसे या नवीन पदाधिकाऱ्यांचे स्वागत करून पदभार देण्यात आले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप व विविध उपक्रम राबवण्यात आले. यावेळी उपस्थित पाहुणे NR Parameswaran, Jaden Solomon, Anup Tharwani, Namita Mishra, Alkesh Shah, Suyog Pendse, Seema Gharat, Milind Patil, Ramakant Mhatre, Sandeep Mhatre, Siddhi Salunke व सर्व लिओ व लायन क्लबचे पदाधिकारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.